आज सांगली शिक्षकांनी टीईटी सक्तीच्या निर्णयाविरोधात काळ्या फिती लावून मूक मोर्चा काढला. क्रांतिसिंह नाना पाटील पुतळ्यापासून निघालेला मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचला. कोणतेही घोषवाक्य न देता हातात फलक घेऊन शिक्षकांनी शांततेत आपला निषेध व्यक्त केला. त्यांच्या प्रमुख मागण्या: टीईटी सक्तीचा पुनर्विचार, प्रलंबित याचिकांची नोंद, चुकीची प्रशासकीय कारवाई थांबवणे, एकोणीसशे ब्याऐंशी चौऱ्याऐंशी नियमानुसार जुनी पेन्शन लागू करणे, शिक्षण सेवक योजना रद्द करणे, सुधारित आश्वासित प्रगती आणि शिक्षकेतर भरती. मोर्चाच्या शेवटी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. मागण्या मान्य झाल्या नाहीत तर नागपूर अधिवेशनात राज्यव्यापी आंदोलन आणि नंतर मुंबईत शाळाबंद आंदोलन छेडण्याचा इशारा संघटनांनी दिला.
नमस्कार, मी अमोल शिंदे, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचा जिल्हाध्यक्ष. आज सांगलीमध्ये शिक्षक व शिक्षकेतर संघटना समन्वय समितीच्या वतीनं मूक मोर्चा काढण्यात आला. हा मूक मोर्चा तसेच अनेक ठिकाणी मोर्चे, राज्यभर मोर्चे निघालेले आहेत आणि या मोर्चामधली महत्त्वाची जर मागणी कुठली असेल तर ती संच मान्यतेचा जो आदेश शासनानं आता कायम करायचा ठरवलेला आहे. त्यामुळं गोरगरिबाचं शिक्षण, शिक्षणापासून विद्यार्थी वंचित राहणार आहेत, शिक्षकांच्या संख्या त्या ठिकाणी कमी होत आहे. त्यामुळं हा जो मोर्चा आहे तो शिक्षकांच्यासाठी नाही तर शिक्षणासाठी आहे. आणि त्याचबरोबरीनं जी शासनानं टीईटीची सक्ती केलेली आहे ती टीईटीची सक्ती रद्द करावी ही सुद्धा मागणी या मोर्चाच्या निमित्तानं आम्ही सगळ्यांनी केलेली आहे. त्याचबरोबर जुन्या पेन्शनसाठी सातत्यानं कर्मचारी मागणी करतायत की जुनी पेन्शन योजना लागू करावी, ही सुद्धा मागणी या ठिकाणी आहे.